नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणत्या देशाने जगातील सर्वात मोठ्या अणुऊर्जा प्रकल्प काशिवाजाकी कारिवाचा या ठिकाणी परत एकदा सुरू करण्यासाठी अप्रुव्हल दिलेला आहे, मान्यता दिलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान देशाने या ठिकाणी हा जो काही सर्वात मोठा जगातील अणुऊर्जा प्रकल्प आहे तो परत एकदा सुरू करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या I I टीने जगातील पहिली ए I lab assistant प्रणाली विकसित केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, D for Delhi. I I T दिल्लीने या ठिकाणी काय केलेलं आहे? जगातील पहिली ए I lab assistant या ठिकाणी प्रणाली ही जी काय सिस्टम आहे ती या ठिकाणी विकसित केलेली आहे. पहिलाच प्रश्न आहे एखाद्या I I टीच्या न्यूजबद्दल. तर I I टीबद्दल लेटेस्ट मागच्या जे काही आठवड्यामध्ये न्यूज आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. भारतीय डाक विभागाने जेनजीच्या थीमवर आधारित आपला पहिला डाकघर I I T दिल्लीमध्ये सुरू केला आहे. I I T पल्लक्कडने भारतातील पहिलं ए आय आधारित शिक्षण ॲप टुटोज नावाचं ॲप्लिकेशन लॉन्च केलं आहे. I I T रुडकीने ए आयने हस्तलिखित मोदी लिपीचे देवनागरी लिपीमध्ये रूपांतरित केलेलं आहे. एन आर एफ दोन हजार पंचवीसच्या क्रमवारीमध्ये I I T मद्रासने पहिला क्रमांक पटकावलेला आहे आणि भारताचा पहिला हायस्पीड टेस्टिंग ट्रॅक तयार झाला असून हा ट्रॅक I I T Madras कॅम्पसमध्ये बांधण्यात आलेला आहे आणि त्याची लांबी चारशे दहा मीटर आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. I C सीच्या पुरुष संघाच्या क्रमवारीमध्ये टेस्ट या फॉर्मॅटमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑस्ट्रेलिया हा देश या ठिकाणी जे काही I C C या ठिकाणी रँकिंग सादर करत असते, बरोबर का नाही, पुरुषांचे असेल महिलांचे असेल, त्या रँकिंगमध्ये टेस्ट या फॉर्मॅटमध्ये ऑस्ट्रेलिया संघ सर्वात अव्वल स्थानी आहे. लक्षात घ्या, फोटोच्या माध्यमातून दाखवतो. ही I C I सीचे, माफ करा, I C I C नाही, ही I C सीची रँकिंग आहे ज्याच्यामध्ये टेस्ट फॉर्मॅटमध्ये एक नंबरला ऑस्ट्रेलिया आहे, ओडीआय फॉर्मॅटमध्ये एक नंबरला आपला भारत देश आहे आणि टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये देखील एक नंबरला आपला भारत देश आहे. हे झालं पुरुषांच्या बाबतीमध्ये. महिलांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर ओडीआयमध्ये एक नंबरला ऑस्ट्रेलिया आहे आणि टी ट्वेंटीमध्ये सुद्धा एक नंबरला ऑस्ट्रेलिया आहे. आणि महिलांच्या बाबतीमध्ये ओडीआय आणि टी ट्वेंटी दोन्हीमध्ये तीन तीन नंबरला आपला भारताचा जो काही महिला संघ आहे तो या ठिकाणी तीन नंबरला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे. आता या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, आज एकोणतीस तारीख आहे, तीस आणि एकतीस दोनच दिवस राहिलेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीसला सर्वांना या ठिकाणी पी डी एफ दिली जाणार आहे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि या ठिकाणी ॲप्लिकेशनच्या माध्यमातून. बरेच जण असं विचार करतात की सर मी डायरेक्ट एक तारखेला घेतो. एक तारखेला काय होईल, भरमसाठ या ठिकाणी आपले विद्यार्थी असतात, एकदाच पेमेंट करत असतात, बरोबर की नाही? त्याच्यामुळे प्रत्येकाला पी डी एफ त्याच टायमिंगला भेटेल असं नाही. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करतो एक तारखेच्या अगोदर पेमेंट करून ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे एक तारखेला तुम्हाला एकदाच ॲट अ टाइम ग्रुपमध्ये पी डी एफ देता येईल. एकदा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सांगतो नेमकं पी डी एफमध्ये काय मिळणार आहे. या पी डी एफमध्ये सुरुवातीचे जे काही बारा महिने आहेत जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत, या बारा बारा महिन्याचे सेपरेट सेपरेट एकशे पन्नास एकशे पन्नास चालू घडामोडीचे प्रश्नोत्तर मिळणार आहेत वन लायनरमध्ये. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे टॉपिक्स असतात जसं की नियुक्त्या, मंत्रिमंडळ, योजना, पुरस्कार, त्यानंतर परिषदा, प्रथम घटना, ए आय वरील प्रश्न, पुस्तक आणि लेखक, निर्देशांक, व्याघ्र प्रकल्प अशा महत्त्वाच्या टॉपिक्सवरती सुद्धा तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत. तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. गुगल पेने डायरेक्ट नंबरला किंवा फोनपेने डायरेक्ट नंबरला या ठिकाणी पेमेंट करू नका. तुम्ही काय करा, तुमच्याकडे गुगल पे, फोनपे, पेटीएम असू द्या, काही हरकत नाही, फक्त क्यू आर कोडने पेमेंट करायचा प्रयत्न करा, बरोबर. क्यू आर कोड स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचा पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या माझ्या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. मी तुम्हाला ग्रुपला जॉईन करून घेतो आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीसला पी डी एफ देतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अलीकडेच कोणाला प्रतिष्ठित फ्रेंच सन्मान Chevalier de l'Ordre des Arts et des Lettres प्रदान या ठिकाणी करण्यात आलेला आहे? पहा, पहा असं एका दमामध्ये वाचायचं असतं. कोणता पुरस्कार आहे तर फ्रेंच सन्मान आहे Chevalier de l'Ordre des Arts et des Lettres, बरोबर. हा या ठिकाणी प-, पुरस्कार प्रदान केलेला आहे. तर पर्याय क्रमांक बी रवी देसी असं त्यांचं नाव आहे. कशासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला तर साहित्य आणि आंतरसांस्कृतिक देवाणघेवाणीतील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मल्याळम प्रकाशनाचा विस्तार करण्यासाठी आणि भारतीय वाचकांमध्ये जागतिक साहित्याचा प्रचार करण्यासाठी त्यांनी दशकांपासून केलेल्या या प्रयत्नांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. ठीक आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना देण्यात आला. दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना देण्यात आला.
दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना देण्यात आला. वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला देण्यात आला. निळू फुले कृतज्ञता पुरस्कार प्रसाद ओकला देण्यात आला. सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना देण्यात आला. दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना देण्यात आला. बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस सुरेश सावंत यांना देण्यात आला. दोन हजार पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना देण्यात आला आणि चिंता रवींद्रन पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार शरण कुमार लिंबाळे यांना देण्यात आला. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारतीय तटरक्षक दलाने भारतातील पहिले स्वदेशी बनावटीचे प्रदूषण नियंत्रण जहाज कार्यान्वित केलेले आहे, तर या जहाजाचं नेमकं नाव काय आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, समुद्र प्रताप असं या जहाजाचं नाव आहे. कोणी हे मॅन्युफॅक्चर केलेलं आहे? तर गोवा शिपयार्ड लिमिटेडने. याची लांबी एकशे चौदा पूर्णांक पाच मीटर, याची रुंदी साडेसोळा मीटर, याचं विस्थापन म्हणजेच वजन किती आहे चार हजार एकशे सत्तर टन आणि याची कॅपॅसिटी काय आहे, क्षमता काय आहे, तर हे जहाज प्रति तास तीनशे टन या ठिकाणी तेल काढू शकतं, एवढी याची कॅपॅसिटी आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खेलो इंडिया आदिवासी खेळ दोन हजार सव्वीस कोणत्या राज्यामध्ये आयोजित केले जातील? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत दोन हजार सव्वीस मधील या ठिकाणी कोणते खेलो इंडिया आदिवासी खेळ, खेलो इंडिया ट्रायबल गेम्स या ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत. छत्तीसगड या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका, राजधानी आहे नवा रायपूर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजर घाटी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, आकाश नेक्स्ट जनरेशन म्हणजेच आकाश एन जी, एन जी म्हणजे काय, नेक्स्ट जनरेशन क्षेपणास्त्र प्रणाली कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डी आर डी ओ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. आकाश एन जी ही डी आर डी ओने विकसित केलेली आणि भारत डायनामिक्स लिमिटेडने उत्पादित केलेली एक आधुनिक जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली आहे. हे शत्रूच्या हवाई हल्ल्यांपासून महत्त्वाच्या भागांचे संरक्षण करण्यासाठी डिझाईन करण्यात आलं आहे आणि हे आकाश क्षेपणास्त्राचे प्रगत क्षेपणास्त्र आहे. या ठिकाणी डी आर डी ओ बद्दल लगेच आपण चर्चा करूया. फुल फॉर्म आहे defence research and development organisation, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत डॉक्टर व्ही कामत, कोणते, समीर व्ही कामत आणि या ठिकाणी रिस्पॉन्सिबल मिनिस्ट्री आहे डिफेन्स मिनिस्ट्री. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा गोलाकार दगडी भुलभुलैया अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये सापडलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र. माझ्या मते महाराष्ट्रामध्ये आपल्या सोलापूरला या ठिकाणी अशा प्रकारचं हे सापडलेलं आहे, बरोबर. सर्वात मोठा भारतातील काय गोलाकार दगडी या ठिकाणी सापडलेला आहे. महाराष्ट्र आपलं राज्य. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, आशियाई युवा पॅरा गेम्स दोन हजार पंचवीस मध्ये भारत रँकिंगमध्ये भारताचा कितवा क्रमांक आलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपल्या पॅरा भारताचा या ठिकाणी सातवा क्रमांक आहे. लक्षात घ्या, दुबई या ठिकाणी झालेली ही पाचवी आशियाई युवा पॅरा गेम्स होत्या. याच्यामध्ये सातव्या क्रमांकावरती भारत आहे. भारताने एकूण एकशे दोन पदके जिंकली, ज्याच्यामध्ये छत्तीस सुवर्ण आहेत, अठ्ठावीस रौप्य आहेत आणि अडतीस कांस्य आहेत. आणि एक नंबरला याच्यामध्ये आलेला आहे उझबेकिस्तान, एकूण एकशे सत्त्याण्णव पदके जिंकली आहेत, ज्याच्यामध्ये नव्याण्णव तर फक्त सुवर्ण पदके आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याची पहिली महिला मुख्य सचिव म्हणून अनु गर्ग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्याच्या प्रथम मुख्य सचिव, बरोबर का नाही, प्रथम महिला मुख्य सचिव बनल्या आहेत अनु गर्ग. प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा, बरोबर. कोणत्या राज्याच्या बनल्या आहेत? ओडिसा राज्याच्या. जाता जाता ओडिसाबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरी बाबू कंभमपती, राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन. आणि चार महत्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, रोलिंग बजेट फ्रेमवर्क सादर करणारे भारतातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश, एम पी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं आहे तुम्हाला? रोलिंग बजेट. रोलिंग बजेट म्हटलं की मध्य प्रदेश असं लक्षात ठेवायचं. याची अंमलबजावणी दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पातून सुरुवात होणार आहे. याचं स्वरूप काय असणार आहे? तर पुढील तीन वर्षासाठी अंदाजित आकडेवारी तयार केली जाणार आहे एकाच वर्षामध्ये. याच्यामुळे फायदा काय होणार आहे? तर यामुळे राज्याच्या आर्थिक नियोजनामध्ये मध्यम मुदतीची स्पष्टता येईल, पारदर्शकता वाढेल आणि धोरणांचे परिणाम अधिक चांगल्या प्रकारे तपासता येईल. तर अशा प्रकारचे हे रोलिंग बजेट फ्रेमवर्क आहे आणि हे सादर करणारं भारतातील पहिलं राज्य आता या ठिकाणी कोणतं असणार आहे? मध्य प्रदेश. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनबाई पटेल, राजधानी आहे भोपाळ. आठ महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, रेल विकास निगम लिमिटेडचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सलीम अहमद असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सलीम अहमद असं त्यांचं नाव आहे. आर व्ही एन एल, बरोबर का नाही? तर R V N L rail Vikas Nigam लिमिटेडचे ते नवीन या ठिकाणी चेअरपर्सन बनलेले आहेत. शेवटचा प्रश्न, पहिल्या खेलो इंडिया ट्रायबल गेमच्या शुभंकराचं नाव काय आहे? प्रश्न विचारला जाणार शंभर टक्के. एकतर तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, तर हे कुठे लॉन्च होणार आहे, तर बिलासपूर या ठिकाणी होणार आहेत, म्हणजे छत्तीसगडमध्ये. आणि याचं या ठिकाणी जे काही मॉस्कोट आहे, शुभंकर आहे, त्याचं नाव काय आहे? मोरवीर. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ओमानच्या सेंट्रल बँकेने कोणत्या प्रकारच्या मटेरियलपासून बनवलेली पहिली एक रियालची नोट नुकतीच जारी केलेली आहे? प्लास्टिक आधारित, पॉलिमर आधारित, कापूस आधारित की रेशीम आधारित? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबरला विजय दिवस. अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबरला किसान दिवस. चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?